दर्शको नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय असलेला विठ्ठल परिवार आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ज्या बैठका सुरू आहेत, चारही विधानसभा मतदारसंघामध्ये, म्हणजे पंढरपूर ज्या चार मतदारसंघामध्ये विभागलं गेलं आहे, माढा, मंगळवेढा, मोहोळ आणि सांगोला, यासाठी म्हणून बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिली बैठक सरकोली येथे पार पडली, ती मोहोळ विधानसभा मतदारसंघाकरता. पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं ही मोहोळला जोडली गेली आहेत आणि मागच्या निवडणुकीमध्ये या भागातून आमदार यशवंत माने, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, त्यांना सात हजाराचं मताधिक्य मिळालं होतं. मात्र ते निधी देताना अन्याय करतात असा सूर विठ्ठल परिवारातील नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आहे. आणि आता यावेळी बोलताना भगीरथ भालके यांनी सांगितले की आम्ही मागच्या वेळी त्यांना सात हजाराचं लीड दिलेलं आहे सतरा गावांमधनं आणि अख्ख्या मोहोळ आणि उत्तर सोलापूरमधून त्यांना दहा हजाराचं केवळ लीड मिळालं होतं. त्यामुळे यशवंत माने हे आमदार होऊ शकले. आणि त्यांनी आता निधी वाटप करताना किंवा इथे जे विकास कामं करायचे आहेत ते करताना मात्र त्यांनी या भागातील जनतेला, पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. यशवंत माने यांना एक, एक तर पद्धतीनं हा इशाराच होता. स्वतः भगीरथ भालके हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. मात्र त्यांची या सरकोली जे गाव आहे ते मोहोळ विधानसभा मतदारसंघात आहे आणि त्यांनी तिथे विठ्ठल परिवाराची बैठक घेतलेली आहे. युवराज पाटील, गणेश पाटील, कल्याणराव काळे यांच्या सर्व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. चार बैठका आहेत पंढरपूरमध्ये सुद्धा. दाते मंगल कार्यालयामध्ये पंढरपूर मतदारसंघाची बैठक उद्या पार पडणार आहे.
सध्याचे विद्यमान आमदार हे साधारणतः सतरा हजाराहून अधिक मतांना निवडून आलेले आहेत. त्या सतरा हजारातले सात हजार मताधिक्य या सतरा गावांनी दिलेले आहेत. सात हजार संपूर्ण मोहोळ तालुक्याने मतदान दिलेलं आहे, म्हणजे एकूण झाले चौदा हजार आणि वरचे तीन साडेतीन चार हजार हे वडाळा परिसरातल्या उत्तरमधले दिलेले आहेत. म्हणजे जेवढा मोहोळचा वाटा मताधिक्याच्यात आहे तितका या सतरा गावाचा मताधिक्याचा वाटा आहे. त्यामुळे निधीच्या बाबतीत आमच्या सतरा गावांच्या इथल्या प्रमुखांचा, वडीलधाऱ्यांचा, सरपंच असतील, प्रमुख पदाधिकाऱ्याला देखील त्या ठिकाणी विश्वासात घेऊन लोकप्रतिनिधींनी निधी द्यायला पाहिजे होता. परंतु काही गावातून आमच्याकडे त्या ठिकाणी तक्रारी आल्या की निधीच्या बाबतीत दुजाभाव करताना त्या ठिकाणी दिसून आल्या. हे होऊ नये यासाठी विठ्ठल परिवाराची या ठिकाणी एकत्रितपणे, कारण परिवारातल्या देखील वडीलधाऱ्यांनी सांगितलं, आम्ही ज्यावेळी एखाद्याला मदत करा म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी तितक्याच पोटतिडकीनं पळून आशीर्वाद दिल्यानंतर भविष्यकाळात आमची देखील जबाबदारी त्या गावातल्या प्रमुखाला, गावाला त्या ठिकाणी जर निधी नाही दिला तर आजपर्यंत आम्ही गप्प बसलोय, पण इथून पुढच्या काळात आम्ही त्या ठिकाणी अजिबात बिलकुल त्या लोकप्रतिनिधीला देखील समोर बोलवून सांगणार आहे की गप्प बसणार नाही आमच्या भागातल्याला. कारण जेवढं मोहोळ तालुक्यानं मताधिक्य दिलंय तेवढे आमचे जर सतरा गावाचे लोक मताधिक्य देत असतील तर निधीच्या बाबतीत देखील आमचा वाटा असणं सहभागी आहे. तो कोणाला द्या काय द्या म्हणण्यापेक्षा आमच्या गावातल्या त्या प्रमुख पदाधिकाऱ्याला काम करणाऱ्या दोन हजार एकोणीसला भारत नानांनी राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली, सध्याच्या विद्यमान आमदारांनी देखील राष्ट्रवादीतून लढवून निवडणूक लढवली. त्यामुळे सतरा गावातल्या कुणी पदाधिकाऱ्यांनी मदत केली काय केली लोकप्रतिनिधी देखील गावोगाव येऊन सांगतील.
कोणाला द्या काय करा म्हणण्यापेक्षा कुणी मदत केली याची त्या ठिकाणी जाण ठेवणं देखील लोकप्रतिनिधीची गरज असते. निवडून गेल्यानंतर लोकप्रतिनिधी हा सगळ्या मतदारसंघाचा असतो, या मताशी देखील आम्ही सहमत आहे. पण निवडणुकीला तिथंपर्यंत तुम्हाला ज्यांनी पोचवलं त्यांना देखील विश्वासात घेणं इतकंच लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते. ती जबाबदारी त्यांनी पार पाडावी यासाठी परिवाराची एकत्रितपणे ही झालेली मिटिंग होती आणि परिवारातल्या वडीलधाऱ्यांनी सांगितलेलं आहे एकजुटीनं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.